आयुष्य कसं चवीनं जगायचं? शुभ्र दही पाहिलं की तोंडाला पाणी सुटतं, खायचा मोह होतो. पण चमचा बुडवला की दही मोडणार, थोड्या वेळाने चोथा पाणी होणार हे ठरलेलं. पण म्हणून ते मोडलंच नाही तर? ते आंबट होऊन जाईल. अजून काही दिवस तसंच ठेवलं तर खराब होऊन जाईल. मग उपयोग काय त्या झालेल्या दह्याचा? आयुष्याचंही असंच असतं. दह्यासारखं सेट झालेलं आयुष्य. पण ते आयुष्य तसंच सेट राहिलं तर त्यातली गोडी निघून जाईल. सपक होईल. त्यापेक्षा रोजच्या रोज आयुष्याचं दही नव्याने विरजायचं. आयुष्य जगायला तर हवंच. दिवसभर ते दही वेगवेगळ्या फॉर्ममध्ये अनुभवायचं. कधी साखर घालून तर कधी मीठ, कधी कोशिंबिरीत, कधी जेवून तृप्त झाल्यावर ताक म्हणून. अर्थात कुठलाही अतिरेक झाला तर आयुष्य पाणचट होतं. मात्र एक नियम कटाक्षाने पाळायचा. पूर्ण दही संपवायच्या आधी रोज थोडं विरजण बाजूला काढून ठेवायचं, उद्याचं दही लावायला. मग रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात जगलेल्या क्षणांनी परत नव्यानं दही विरजायचं. रोज ही भट्टी जमेलच असं नाही, पण नव्यानं सुरुवात करायची. मग त्याकरता दुसऱ्याकडून विरजण मागायची वेळ आली तरी त्यात कमीपणा नसतो. पण दही मात्र रोजच्या रोज ताजंच लावायचं.